डोळे बंद करा, मनाला थोडे मागे घेऊन जा. तो काळ आठवा जेव्हा देव आणि दानव फक्त शत्रू नव्हते, ते माणसासारखे एकत्र शिकत, हसत, जगत होते. आजची गोष्ट आहे अशाच दोन मित्राची, एक देवाचा पुत्र आणि एक दानवाचा पुत्र, इंद्र आणि विरोचन. ज्ञानासाठी दोघेही ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाचा आश्रम म्हणजे फक्त शिक्षणाचं ठिकाण नव्हतं, ते आत्मज्ञानाचा दार होतं. एकाच आसनावर बसून इंद्र आणि विरोचन वेद ऐकत होते, तपचर्यात शिकत होते. तेव्हा कुणी देव नव्हता, कुणी दानव नव्हता, फक्त दोन विद्यार्थी होते. एक दिवस ब्रह्मदेवाच्या सभेत दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि अग्निसाक्षीने एक शपथ घेतली, सुखात असो वा संकटात, आम्ही एकमेकांचा विश्वासघात करणार नाही. मैत्री हीच आमची खरी ओळख असेल. तो मित्राचा करार होता. विरोचन दानवाचा पुत्र असूनही इंद्रावर जीव ओवाळून टाकणारा. इंद्र देवाचा राजा असूनही विरोचनाला भाऊ मानणारा. संपूर्ण विश्वाला माहीत होतं, एक देवाचा पुत्र आहे, एक दानवाचा. पण त्याच्या नात्यात हा भेद कधीच आला नाही. ते एकत्र जेवत, एकत्र चर्चा करत, एकमेकांच्या विचारांचा सन्मान करत. मैत्री अशी असते जी रक्त पाहत नाही, स्वभाव पाहते. काही काळानंतर विरोचन राजा झाला. दानवाचा राजा, पण क्रूर नव्हे, न्यायप्रिय. त्याचं राज्य समृद्ध होत गेलं. लोक सुखी झाले. धर्म आणि नीतीने राज्य चालू लागलं. विरोचन राजा झाला, पण मित्र राहिला. हे सगळं पाहून इंद्र अस्वस्थ झाला. दानवाचा राजा यशस्वी होतोय, लोक त्याचं नाव घेताय आणि इंद्राच्या मनात एक प्रश्न उभा राहिला, जर विरोचन असाच वाढत राहिला तर माझ्या सत्तेचं काय? मैत्रीच्या जागी भीती आली आणि जिथे भीती येते तिथे विचार बदलतात. ब्रह्मदेवाच्या सभेत घेतलेली शपथ इंद्र विसरू लागला. देवाचा राजा असणं त्याला जास्त महत्वाचं वाटू लागलं आणि मग मैत्री अडसर वाटू लागली. विरोचन अजूनही त्या शपथेवर ठाम होता, पण एकटाच. आणि मग तो क्षण आला जिथे मैत्री जिंकू शकली नाही आणि सत्ता जिंकली. इंद्राने विरोचनावर घात केला. त्या क्षणी फक्त एक राजा मेला नाही, त्या दिवशी मैत्रीची शपथ तुटली. विरोचनाचा पुत्र महाराज बळी दुःखाने कोसळला, पण रागाने नाही. कारण बळी जाणत होता, सूड हा दुर्बलाचा धर्म नाही, संयम हा खऱ्या राजाचा धर्म आहे. इतिहासात इंद्र जिंकला असेल, पण लोक आजही विरोचनाला आठवतात. कारण सत्ता काळापुरती असते, पण मूल्य अमर असतात.